हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये आपण VLC media player हा सॉफ्टवेअर कशा प्रकारे इन्स्टॉल करू शकतो. VLC media player हा सॉफ्टवेअर आपण कोणतेही सॉन्ग किंवा कोणतेही व्हिडिओ असेल किंवा एखादी पिक्चर सुद्धा असेल ते प्ले करण्यासाठी, ते आपण पाहण्यासाठी आपण VLC media player या ॲप्लिकेशनचा, या सॉफ्टवेअरचा यूज करत असतो. तर मित्रांनो, हा जो सॉफ्टवेअर आहे खूप जुना आणि खूप चांगला सॉफ्टवेअर आहे, ज्याच्यावरून आपण वेगवेगळे व्हिडिओ किंवा कोणतेही सॉन्ग वगैरे आपण प्ले करत असतो. हा सॉफ्टवेअर प्रत्येक लॅपटॉपमध्ये आणि प्रत्येक कम्प्युटरमध्ये असायलाच हवा. ओके, तसे तर मार्केटमध्ये खूप नवीन नवीन सॉफ्टवेअर आलेले आहेत, परंतु VLC media player हा खूप जेन्युइन आणि खूप चांगला सॉफ्टवेअर आहे माझ्या तरी एक्सपिरियन्सवरून. ओके, तर बघा, आपण त्यासाठी सिम्पल एक्झिक्युटेबल फाईल आपल्याला पाहिजे, EXE file आपण ज्याला म्हणतो. ही EXE file जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही क्रोमवरून डाउनलोड करू शकता किंवा कोणत्याही ब्राउझरवरून त्याला सिम्पली तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये अँटीव्हायरस नाही आणि हे डाउनलोड करताना आपल्या PCला किंवा आपल्या लॅपटॉपला काही प्रॉब्लेम होईल, म्हणजे काही व्हायरस वगैरे जाण्याची शक्यता आहे, तर होऊ शकते असं मित्रांनो, कारण आपण क्रोमवरून कोणतीही गोष्ट डाउनलोड करतो तर त्यासोबत आपल्या फाईलमध्ये, आपल्या कम्प्युटरमध्ये, फाईल मॅनेजरमध्ये खूप साऱ्या गोष्टी डाउनलोड होत असतात. तर मित्रांनो, सिम्पल मी तुम्हाला एक ऑप्शन देतो आहे की तुम्ही मला डायरेक्टली ईमेल करू शकता. माझा ईमेल तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्या ईमेलवरती तुम्ही मला मेल करा की सर मला VLC media प्लेअरची EXE file पाहिजे. मी तुम्हाला लगेच 24 तासाच्या आतमध्ये ती EXE file तुम्हाला तुमच्या मेलवरती मी प्रोव्हाइड करून देणार. नंतर तुम्ही डाउनलोड करून डायरेक्टली तुम्ही त्याला रन करू शकता. तर बघा, रन करण्यासाठी आपण सिम्पली त्या सॉफ्टवेअरवरती डबल क्लिक केलं. मी परत एकदा सांगतो, बघा, VLC media प्लेअरची ही EXE file आहे. EXE फाईलवरती तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे सिम्पली. ठीक आहे, डबल क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला यस करायचं आहे. ओके, तर यस केल्यानंतर तुम्हाला आधी लँग्वेज विचारत आहे, इन्स्टॉलर लँग्वेज, म्हणजे तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये हा सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायचा आहे. तर बघा, इथं खूप साऱ्या लँग्वेज आहेत, परंतु आपले सिम्पल आपण इंग्लिश लँग्वेज चूज करूया. नंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वेलकमचा मेसेज आला आहे, welcome to the VLC media player 2.0.0 setup wizard. हा त्याचं व्हर्जन आहे 2.0.0. ओके, नंतर तुम्हाला सिम्पल नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, एक लायसन्स ॲग्रीमेंट आहे VLC media प्लेअरचा. आपण कोणताही सॉफ्टवेअर ज्यावेळेस इन्स्टॉल करतो तर इन्स्टॉल करताना आपल्याला त्याचा लायसन्स सुद्धा वाचून घ्यायचा असतो. हे वाचण्याची गरज तर नाही मित्रांनो, कोणी वाचत नाही, खूप सारा लंबा असतो, तुमची इच्छा तुम्ही वाचू शकता. सिम्पल आपल्याला नेक्स्ट करायचं असते. त्याच्यानंतर बघा, इथे परत आपल्याला विचारलेलं आहे चूज कंपोनंट्स, आपल्याला काय काय इन्स्टॉल करायचं आहे. तर बघा, म्हणजे सॉरी, काय कशा कशामध्ये इथे सेटिंग्स आहेत मित्रांनो. ओके, तुम्हाला स्टार्ट मेनूमध्ये पाहिजे आहे का, डेस्कटॉप शॉर्टकट पाहिजे आहे का, मोजिला प्लगइनमध्ये पाहिजे आहे का, तुम्हाला इथून काय काय पाहिजे त्याच्यावर सिम्पली तुम्हाला क्लिक क्लिक करत घ्यायचं आहे. ठीक आहे, ते ऑलरेडी जे केलेले असतात, जे चेकबॉक्स चेक केलेले असतात ते तुम्हाला तसेच राहू द्यायचे आहेत, कारण ते खूप महत्त्वाचे ऑलरेडीपासून ते करून ठेवलेले असतात. ओके, नेक्स्टवरती क्लिक करूया आपण. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेस्टिनेशन सिलेक्ट करायचा असतो. डेस्टिनेशन फोल्डरमध्ये मित्रांनो जो आधीपासून फोल्डर सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे C ड्राईव्हमध्ये प्रोग्राम फाईल्स, हा ऑटोमॅटिकली कोणत्याही सॉफ्टवेअरचा आधीच सिलेक्ट केलेला असतो. ठीक आहे, ऑटोमॅटिकली कम्प्युटर प्रोसेस करून तो सिलेक्ट केलेला असतो, तो आपण चेंज करायचा नाही आहे. ओके, त्याच्यानंतर इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर बघा सर्वात आधी आपली फाईल जी आहे ते एक्स्ट्रॅक्ट होत आहे. एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर बघा तुमच्यासमोर एक अशी विंडोज सुद्धा ओपन झाली होती आता जस्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा याला सिंपल फिनिशवरती क्लिक करायचं आहे. इथं आपण मेसेज वाचून घेऊया आधी. Completing the VLC media player 2.0.0 setup wizard, म्हणजे आपला जो सॉफ्टवेअर आहे VLC media player तो पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. ओके, नंतर फिनिशवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फिनिशवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर VLC media player हा ओपन झालेला दिसेल. बघा मी त्याला थोडं साईज त्याचा कमी जास्त करून घेतोय तुम्हाला दिसण्यासाठी. ओके, बघा अशा प्रकारे आपल्याकडे VLC media player open झालेला आहे. मी फाईलला आधी सगळं क्लोज करून घेऊया आपण एकदा. ठीक आहे, याला ओके वगैरे क्लिक करून घेऊया. सगळं क्लोज केलं. आता आपण बघा तुमच्याकडे डेस्कटॉपवर दिसत असेल VLC media player हा आयकॉन आलेला आहे, म्हणजेच आपला सॉफ्टवेअर जो आहे तो प्रॉपरली इन्स्टॉल झालेला आहे. आता एखादी सॉन्ग आपण याच्यामध्ये ओपन करून बघूया. जस्ट माझ्याकडे काही सॉन्ग्स आहेत, बघा आपण एखादी सॉन्ग ओपन करून बघूया, वाजवून बघूया त्याला. ओपन विथ मध्ये जायचं आहे तुम्हाला आणि VLC media player वर क्लिक करायचं आहे. बघा याच्या आधी मूवीज अँड TV वरती जे बाय डिफॉल्ट सॉफ्टवेअर असतात विंडोज 10 मध्ये किंवा फोटोज वगैरे याच्यामध्ये आपण ओपन करू शकतो. आपण VLC media player open with याच्यासाठी करतोय कारण आपण फर्स्ट टाइम यूज करतो म्हणून. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला हा सिलेक्ट करायची गरज नाही, ऑटोमॅटिकली VLC media प्लेअरमध्येच ओपन होईल. ठीक आहे, VLC media प्लेअरवरती मी क्लिक केलंय. आता बघा VLC media प्लेअरमध्ये हा सॉन्ग आपल्याला तुम्हाला दिसून येईल. मी थोडा आवाज वाढवून घेतोय. बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. अशा प्रकारे आपला सॉफ्टवेअर जो आहे, तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण सॉन्ग थोडा थोडा म्हणजे अधूनमधून ऐकवला आहे. तर अशा प्रकारे आपण VLC media player install करू शकतो आणि त्याच्यामध्ये सॉंग्स वाजवू शकतो. ओके, तर बघा अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमधून तुम्हाला काही हेल्प झाली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची हेल्प व्हायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.